एक मराठा लाख मराठा.
प्रश्न लोकसभेमध्ये मांडण्यासाठी आणि मराठा समाज व बहुजन समाजाकडून मी उभं टाकीत आहे. आणि यायचा प्रश्न म्हणजे खूप प्रश्न आहेत, असे सांगायसारखे बी नाहीत की ते तर जनतेला माहीतच आहेत. आज जनता दाखवून देईल की हे हे कशासाठी उभं टाकलो. कारण जनतेचा सपोर्ट असा आहे की जनतेनं सांगितलं तुम्ही अपक्ष उभे उमेदवार उभं टाका, कारण तुम्ही समाजसेवा खूप करता, समाजामध्ये सतत राहता, कमीत कमी तुम्ही वैयक्तिक भेटून त्याचं काहीतरी कार्य करता. आज असं अशी पोझिशन आहे की पाच वर्षाखालचा खासदार कोणाला चेहरासुद्धा माहीत नाही, त्यांचं कोणतं अस्तित्वसुद्धा माहीत नाही आणि कुठं कामाला आणि सुखादुखाला ते यायचा विषयच नाही त्याचा. या मला आज जनतेनं याच्यासाठी उभं केलं आहे की बाबा तुम्ही काहीतरी माझं आमचे कार्य करा, म्हणून मी जनतेचा प्रश्न पूर्ण प्रश्न लोकसभेमध्ये मांडण्यासाठी उभं राहतो.
सर, आता जे उमेदवारी बदल करण्यात आलेली आहे शिवसेना शिंदे गटातर्फे, त्याचा फटका बसेल का त्या पक्षाला?
शंभर टक्के बसणार, कारण त्याचं त्यालाच कळलं नाही की पहिला चेहरा दिसला नाही आणि आता कोठाला आहे तर माहीत नाही. त्याच्यामुळं फटका दिसण्याचं कारणच नाही, कारण जनता त्यांना दाखवून देईल. कारण जनतेला माहीत आहे की येणाऱ्या काळामध्ये ह्या लोकांना काही केलं नाही आणि राजकारणी लोकाला शंभर टक्के जनतेतून विरोध होणार आहे. कोणत्याही राजकारणी पक्षाचा माणूस असेल त्याला शंभर टक्के मतदान होणार नाही. त्याला प्रचारासुद्धा प्रचाराला सुद्धा गावामध्ये लोकांना घरावर बॅनर लिहिलं की बाबा मी येऊ देणार नाही आणि यांना मतदानसुद्धा टाकणार नाही, तरी त्याची आशा आहे एकदा मला निवडून यायचं आणि तिकडे जायचं. आता जनतेची एक इच्छा आहे, आता संधी जाऊ द्यायची नाही, आता फक्त नवीन चेहरा अपक्षाचा निवडून द्यायचा आणि लोकसभेला फक्त अपक्ष आणि नवीन चेहरा समाजसेवक म्हणून पाठवायचा.
Thank you.